Hello, good morning. आणि आज आहे गुरुवार. ही गुरुवारची मॉर्निंग आहे. मी सगळी तयारी करून ऑफिसला निघाली होती तेव्हा मी ब्लॉग शूट करायला घेतला. आणि I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. त्याच्यानंतर मी ट्रेन पकडली. ट्रेन मस्त मोकळी मोकळी होती. मला माझी पाहिजे ती सीट मिळाली. या आठवड्यामध्ये संडे नंतर मी ब्लॉगच बनवला नव्हता, कारण एकतर सर्दी ताप झाला होता, त्याच्यामुळे ब्लॉग बनवला तरी तो एडिट करताना मला व्हॉइस ओव्हर पण करता येत नव्हता. मग जरा एक दोन दिवस ब्रेक घेऊन मी आज शूट करायला सुरुवात केली आहे. त्यानंतर पोहोचले मी सांताक्रूज स्टेशनला. सध्या क्लायमेट खूप छान आहे, थंडी जास्त आहे, त्यामुळे सकाळी मस्त वाटतं. थंडीमध्ये फक्त सकाळी उठायला कंटाळा येतो, पण उठल्यानंतर क्लायमेट खूप छान असतं, अजिबात गरम होत नाही, त्यामुळे ट्रॅव्हलिंगचाही त्रास होत नाही. बाहेर पडल्यानंतर खूप मस्त वाटतं. या क्लायमेटमध्ये सगळेजण जास्त करून पिकनिक किंवा काही आउटडोअर प्लॅन असतील तर ते करतात, कारण ह्या क्लायमेटमध्ये आपल्याला जास्त घाम येत नाही, गरम जास्त होत नाही, त्यामुळे छान वाटतं. त्यामुळे ट्रॅव्हलिंगचा कंटाळा येत नाही, त्यामुळे आपण फिरू शकतो. बघू आता आमचा काही पिकनिकचा प्लॅन होतोय का किंवा माझे काही आउटडोअर्स प्लॅन होत आहेत का. त्यानंतर मला ऑटो भेटली आणि बसून मग मी पोहोचले ऑफिसला. हा आहे टी ब्रेक. आज टी ब्रेकमध्ये आम्ही सगळेच आलो होतो नाश्ता करायला. रोज नाही येत सगळे नाश्ता करायला, पण आज आलो होतो कारण आज सगळ्यांनी काही ना काहीतरी आणलं होतं खायला. इथे आम्ही सगळे नाश्ता करायला बसलोय.
काय कुठे आहे फोटो? ह्याच्यातून काढू. अच्छा मॅडम.
चहा आणि चहाबरोबर पोहे आणि शेव खमंग अशी ती गुजराती डिश आहे, ती माझ्या फ्रेंड्सने आणली होती, मस्त लागते ती पण. हे सगळं नाश्त्याला आम्ही छान एन्जॉय केलं. आणि नाश्ता करून झाल्यानंतर सगळेजण आपापल्या कामाला लागले, कारण सध्या वर्कलोड पण तेवढाच आहे. आणि एक रिझन वर्कलोडचं पण आहे की मी डेली व्हिडिओ शूट करू शकत नाहीये, कारण ऑफिसमध्ये खूप काम असतं. त्यानंतर हा संध्याकाळचा टी ब्रेक आहे. संध्याकाळच्या टी ब्रेकला मी फक्त ब्लॅक कॉफी घेते विदाऊट शुगर, कारण आत्ताच थर्टी फर्स्ट आणि क्रिसमस वगैरे सगळं झालंय तेव्हा मी भरभरून सगळं काही चीट मील खाल्लेलं आहे. त्यामुळे आता थोडं रिकव्हरी मोडवर आहे. त्यामुळे ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी, संध्याकाळी शक्यतो ब्लॅक कॉफीच घेते मी. आणि ही एक दोन जण खीर खाणार होते तर ते लोक खीर एन्जॉय करत होते म्हणून मी त्याचं सुद्धा शूट केलंय. कारण मी मी काही असं स्वीट खात नसले तरी माझे सगळे फ्रेंड्स खातात आणि ही ते लोक खीर खाणार होते ब्रेकमध्ये. आणि मग सगळी कामं संपवून आम्ही निघालो घरी. आणि आलेली आहे आपली ट्रेन. सध्या ट्रेन्स पण वेळेवर आहेत. त्यानंतर ट्रेन पकडली आणि पोहोचलो आपल्या घरी कॉटन ग्रीनला. आज उतरल्यानंतर मला थोडं डीमार्टमध्ये पण जायचं होतं. मी ऑर्डर केलेलं सामान आलं होतं, सो ते सामान पिकअप केलं डीमार्टच्या पिकअप पॉईंटमधून आणि ते सगळं घरी घेऊन आले आणि घरी जेवणाला बनणार जेवण बनवायला लागले डायरेक्ट. बनवली होती वांग्याची पातळ भाजी, जी भाकरीबरोबर खायला चांगली लागते. आणि त्याचबरोबर आज स्पेशल आयटम बनवला होता, ते म्हणजे कांदा भजी. कारण खूप दिवसात कांदा भजी बनवले नव्हते. हो, सर्दी खोकला झालाय मला, पण मी जास्त नाहीत खाल्ले, पण बऱ्याच दिवसात बनवले नव्हते, सो खायचे पण होते. कांदा भजी खूप छान झाले होते. मी कांदा कापून त्याच्यामध्ये सगळं मिरची, ओवा, जिरं सगळं असं बारीक करून मिक्स करून ठेवते आणि बाकीचा स्वयंपाक करून घेते. आणि सगळ्यात लास्टला मग त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये पीठ आणि मीठ ॲड करते. नाहीतर मग आधीच आपण मीठ ॲड केलं तर कांदा खूप सॉफ्ट होतो आणि मग कुरकुरीत होत नाहीत कांदा भजी. ही एक टीप आहे. आणि प्लस आधीच जर आपण पीठ आणि सगळं ॲड करून ठेवलं तर कांद्याला जे पाणी सुटतं त्यामुळे ते पीठ अजून पातळ होतं आणि परत तेच की क्रिस्पी होत नाहीत. म्हणून मी सगळं रेडी करून ठेवते, फक्त मीठ आणि पीठ हे लास्टला घालते आणि लगेचच तळायला सुरुवात करते. कांदा भजी खूप छान होतात, तुम्ही बघू शकता इथे एवढे मस्त आणि कुरकुरीत कांदा भजी झाले होते. ते छान एन्जॉय केले आम्ही, म्हणजे जेवण जेवलो, भाकरी, कालवण आणि कांदा भजी. त्यानंतर आज चिवचा व्हिडिओ आला होता, तो मी इथे पोस्ट केलाय, कारण आज चिवला अचानक अभ्यास करायचा मूड झाला होता आणि ती काही केल्या ऐकणार नव्हती, तिला अभ्यास करायचाच होता, कारण आयंश दादा खूप अभ्यास करत असतो, सो तिलाही अभ्यास करायचा होता. आणि इथे मम्मी, म्हणजे माझी मम्मी आणि तिची मम्मी दोघीजणी तिला सांगत होत्या अभ्यास कसा करायचा, काय करायचं, तिला ॲडवाईस देत होत्या. पण ती कोणाचं ऐकत नाही, तिला जे करायचं आणि जसं करायचं ती तसंच करते.
<laughs> तिचे एक्सप्रेशन बघू शकताय तुम्ही. तिला खूप मूड होता अभ्यास करायचा आणि एवढ्या लहान वयात तिला हे सगळं कळतं की पेन्सिल कशी पकडायची, इरेझरने इरेज कसं करतात हे सगळं. आणि त्यानंतर मी चिवशी बोलले व्हिडिओ कॉलवरती. आणि आजचा हा व्हिडिओ खूप छोटा झाला, एवढाच झाला आहे व्हिडिओ. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा प्लीज, कारण त्याने माझे सबस्क्रायबर वाढतील आणि हा व्हिडिओ अजून काही लोकांपर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.